नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या RB tech Marathi YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेतील महत्त्वाच्या अपडेटबाबत, म्हणजेच 10व्या हप्त्याच्या निधी वितरण संदर्भात महाराष्ट्र शासनाने नवीन GR काढलेला आहे, शासन निर्णय. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि RB tech Marathi YouTube चॅनलवर जर नवीन आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा. 10व्या हप्त्याबद्दल आहे, कारण 10व्या हप्त्याची रक्कम हे कधी जमा होणार आहेत आणि किती निधी मंजुरी झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली असून आता सध्या आपण 10व्या हप्त्याची निधी वितरण करण्याबाबतचा GRची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करूया. बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय 30 एप्रिल 2025 दिवशी काढण्यात आलेला आहे. तर आपण प्रस्तावना पाहूया. प्रस्तावनामध्ये काय काय सांगितलेलं आहे. लाडकी बहिणींनो, नीट लक्ष देऊन हा व्हिडिओ पहा. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 ह्या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला तसेच ह्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दरमहा 1500 रुपये, 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेच्या मागणी क्रमांक X1 लेखी शीर्षक 2235 D 731 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर ह्या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या ₹2829 कोटी रुपये इतका अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये 2511 कोटी हे इतका निधी पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आद करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाची विचाराधीन होती. हे झालं आता प्रस्तावना. प्रस्तावनामध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याकरिता 2511 कोटी निधी ही मंजुरी करण्यात आलेली आहे. लवकरच पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT अंतर्गत हे पैसे जमा केलं जाणार आहे. ज्या महिलेच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असेल त्याच लाभार्थ्याच्या खात्यावरती 1500 रुपये हे मिळणार आहेत. आता आपण शासन निर्णय जाणून घेणार आहोत.
शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे पाहूया. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेच्या मागणी एक्स क्रमांक 1 लेखी शीर्षक 2235 D 731 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर ह्या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकांसाठी रुपये 2829 कोटी इतकी निधी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये 2511 कोटी हे इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई, नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी, रोख शाखा, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, आहरण व सविस्तर अधिकारी ह्यासाठी राहतील. सदरचा वितरित करण्यात आलेला निधी हा आहरण व सविस्तरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेख VPDA प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेसाठी राज्यस्तरावरील State Bank of India खाते क्रमांक ते जे आहे मध्ये जमा करण्याचा अनुषंगाने तात्काळ कारवाई करावी. हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांकरिता, महिलांकरिता व बहिणींकरिता हा शासनाचा 10व्या हप्त्याबाबतला संदर्भातला हा GR होता, महत्त्वपूर्ण होता. आणि आता रक्कम हे जमा झालेली आहे. त्यांच्या जे बँकेचं खातं आहे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या खात्यामध्ये सुद्धा निधी आलेला आहे. आता लवकरच DBT अंतर्गत पात्र लाभार्थी महिलेच्या खात्यावरती हळूहळू पैसे जमा होतील. ही होती माझी लाडकी बहीण योजना 10व्या हप्त्याविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच RB tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशा शासकीय योजना आणि अपडेट्स तुमच्यासाठी आणत राहतो. RB tech Marathi, ज्ञान तुमच्या हक्काचा. धन्यवाद.